नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भात माहिती बघणार आहोत, ती म्हणजे ग्रीन टी. मंडळी, ग्रीन टी कधी आणि कशी प्यावी या संदर्भातली माहिती आहे. तर मंडळी, वजन कमी करताना ग्रीन टी हा शब्द आपण इतक्या वेळा ऐकला आहे की अनेकांना ते एखादा मॅजिकल ड्रिंक वाटू लागले आहे. वजन कमी करायचं मग ग्रीन टी प्या हा सल्ला आजकाल प्रत्येक जिम आणि डाएट प्लॅनमध्ये आवर्जून दिला जातो. अनेकांना वाटतं की दिवसातून तीन ते चार कप ग्रीन टी प्यायल्याने की हवं तसं वजन कमी होईल. आजकाल वजन कमी करण्यासाठी ग्रीन टी हा पर्याय अनेकजण आवर्जून निवडतात. फक्त ग्रीन टी पिऊन वेट लॉस होऊ शकतो का हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. सोशल मीडियावर ग्रीन टीचे फायदे इतके सांगितले जातात की काही जण आहार, व्यायाम बाजूला ठेवून फक्त ग्रीन टीवरच अवलंबून राहतात. पण खरंच एवढं पुरेसं आहे का? ग्रीन टी शरीरातील फॅट बर्निंग प्रक्रिया वाढवतो, मेटाबॉलिझम सुधारतो हे खरं असेल तरी फक्त ग्रीन टी पिऊन वजन घटते की त्यासाठी योग्य डाएट आणि लाईफस्टाईल ही तितकीच महत्त्वाची आहे हे समजून घेणे अधिक गरजेचं आहे. मंडळी, वजन कमी करण्यासाठी आपल्यापैकी बरेच जण आवर्जून ग्रीन टी पितात, परंतु वेटलॉस करण्यासाठी फक्त ग्रीन टी पिण्यावर भर देण्याचाही कमतरता नाही. असे लोक व्यायामाकडे दुर्लक्ष करतात किंवा आहारात इतर कोणत्याही आवश्यक बदल करत नाहीत. खरोखरच फक्त ग्रीन टी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत मिळते का? तर मंडळी, याबाबत डॉक्टर यांनी काही एक माहिती सांगितलेली आहे, ती मुलाखतीत त्यांनी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे, तर ती माहिती पण बघू आणि संपूर्ण माहिती बघू. तर मंडळी, फक्त ग्रीन टी प्यायल्याने वजन कमी होतं का? तर National Centre for Chemical and Integrative हेल्थच्या मते वैद्यकीय क्षेत्रात ग्रीन टीचा वापर हजारो वर्षापासून केला जात आहे. ग्रीन टी ही आपली पचनशक्ती आणि चयापचय प्रक्रिया वेगाने करते, तसेच आपल्या दिवसभर उत्साही राहण्यास मदत करते. यावर कन्सल्टंट डायटिक्स वंदना राजपूत सांगतात की वजन कमी करण्यासाठी फक्त ग्रीन टी पिणे पुरेसं नाही. यामध्ये असा कोणताही जादुई घटक नसतो जो तुमच्या शरीरातील चरबी झपाट्याने जाळून टाकेल. मात्र यामध्ये अनेक अशी पोषक तत्वे असतात जी वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत मदत करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे याचा परिणाम काही दिवसात दिसून येत नाही. पण मंडळी, त्यात पुढे स्पष्ट करतात की जेव्हा तुम्ही नियमितपणे व्यायामासोबतच ग्रीन टीला तुमच्या संतुलित आहाराचा भाग बनवतात तेव्हा वजन कमी करण्यासाठी त्याची खरी मदत मिळते. आता मंडळी, ग्रीन टी वजन कमी करण्यास कशी मदत करते बरं? तर मंडळी, सर्वप्रथम आहे मेटाबॉलिझमचा वेग वाढवते. ग्रीन टीमध्ये कॅटचिन, आणि कॅफिने ही महत्त्वाची पोषक तत्वे असतात. हे घटक शरीरातील मेटाबॉलिझम बूस्ट करतात, ज्यामुळे तुमच्या ऊर्जेची पातळी वाढते. जेव्हा शरीराचा मेटाबॉलिझम रेट सुधारतो तेव्हा वजन कमी करण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होते. नंतर फॅट बर्निंगसाठी उपयुक्त होते. मंडळी, ज्या लोकांचं वजन जास्तीत जास्त असतं त्यांचं पोट, मांड्यावर आणि शरीराच्या इतर भागात मोठ्या प्रमाणात चरबी जमा झालेली असते. दररोज आणि नियमितपणे ग्रीन टी प्यायल्याने ही चरबी जाळण्यास मदत होते. खरं तर ग्रीन टी शरीरातील साठलेली चरबीचा वापर ऊर्जा म्हणून करण्यास मदत करते. जे लोक नियमित व्यायाम करतात त्यांच्यासाठी ही प्रक्रिया अधिक फायदेशीर ठरते, कारण व्यायामादरम्यान शरीराला लागणारी ऊर्जा ह्या फॅट्समधून नेण्यास मदत होते. नंतर आहे भुकेवर नियंत्रण मिळतं. मंडळी, ग्रीन टी पिण्यामुळे भूक नियंत्रित ठेवण्यास मोठी मदत मिळते. खरं तर जेव्हा आपण ग्रीन टी पितो तेव्हा बराच वेळ काही खाण्याची इच्छा होत नाही. यामुळे आपण अवेळी किंवा उगाच काहीतरी स्नॅक्स खाण्यापासून वाचता. साहजिकच कॅलरीचं प्रमाण कमी झाल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. नंतर आहे मंडळी ग्रीन टी पिण्याची योग्य पद्धत आणि वेळ. मंडळी, वेटलॉस करण्यासाठी फक्त ग्रीन टी पिणे पुरेसे नाही, तर ती योग्य पद्धतीने प्यायल्यास त्याच्या जास्तीत जास्त फायदे आपल्या शरीराला मिळते. मंडळी, ग्रीन टी नेमकी कधी प्यावी? तर मंडळी, सकाळी रिकाम्या पोटी टाळा. म्हणजे की अनेक जण सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी ग्रीन टी पितात, पण यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. सकाळी नाश्त्यानंतर एक तासाने पिणे उत्तम. व्यायामापूर्वी वर्कआउट आणि व्यायामाच्या साधारण तीस मिनिटं आधी ग्रीन टी पिल्याने फॅट बर्निंग प्रक्रिया वेगाने होते. तिसरं, जेवणानंतर. मंडळी, जेवण झाल्याबरोबर लगेच ग्रीन टी पिऊ नका. जेवण आणि ग्रीन टी यामध्ये किमान पंचेचाळीस ते साठ मिनिटाचं अंतर ठेवावे. दिवसातून किती कप ग्रीन टी प्या बरं? तर तज्ज्ञाच्या मते दिवसातून दोन ते तीन कप ग्रीन टी पिणे आरोग्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी पुरेसं आहे. यापेक्षा जास्त प्रमाणात ग्रीन टी प्यायल्यास यातील कॅफिनेमुळे झोप न येणे किंवा पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. ग्रीन टीचा आपल्या शरीराला व आरोग्याला संपूर्ण फायदा होण्यासाठी यात दूध किंवा साखर घालणे टाळावे. चवीसाठी तुम्ही त्यात लिंबाचा रस किंवा थोडे मध टाकू शकतात. पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करावे आणि मग त्यात ग्रीन टी किंवा बॅग किंवा पाणी टाकून दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवावे. पाण्यात टाकून जास्त वेळ उकळल्याने चहा कडू होतो आणि त्यातील पोषक तत्वे कमी होतात. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही रोजच्या आहारामध्ये ही ग्रीन टी पिऊ शकता आणि याच्यामुळे तुमचं वजन, पोटाचा घेर नक्की कमी होईल. तर मंडळी, ही होती ग्रीन टी संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.